नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
परवाच मला असं कळालं की काही विटातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इकडे तिकडे झाले, परंतु इकडं इकडे तिकडे झालेलं काही दिसत नाही. इथं भरगच्च हॉल भरून कार्यकर्ते उपस्थित आहेत, उभा राहायला जागा नाही आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर जे गेले त्यांना कदाचित ब्रह्ममालक कळले नाही, गोपीशेठ कळले नाही, भारतीय जनता पार्टी कळली नाही. मग मला सांगा ते दुसऱ्या पार्टीमध्ये जाऊन काय प्रामाणिक राहणार आहे? अशा पक्षात गेलेत की ज्या ठिकाणी ते गेले तिथं असताना आमच्या तालु तिथल्या तालुक्यातले सुद्धा पदाधिकारी कोणी त्या पक्षात प्रवेश करत नाही, असा तो पक्ष आहे आणि अशा ठिकाणी ही मंडळी गेले. मला खरोखर कीव वाटते ह्या कार्यकर्त्यांची. परंतु लक्षात घ्या, ब्रह्ममालक या ठिकाणी इथले असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं खरोखर मला कौतुक करायचं. हा मेळावा कुणाला तरी ताकद दाखवायसाठी ह्या मंडळींनी घेतलेला नाही. ब्रह्मा मालकाला असेल, तुम्हाला असेल, भारतीय जनता पार्टीला असेल, ह्यांनी हा मेळावा त्यासाठी घेतलाय की कोणी इकडे तिकडे गेले तर खानापुरातली भारतीय जनता पार्टी स्ट्रॉंगच आहे आणि एक नाही तर हजारो कार्यकर्ते आहेत हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला ह्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. मग त्यामध्ये असणारे आमचे दाजी पवार असतील अध्यक्ष, संग्राम नाना असतील, निलेश पाटील असतील, मयुरेश गोळवणे असतील, राहुल मंडले असतील आणि त्यांचे सर्व सहकारी जे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रयत्न केले, खरोखर तुमचं अभिनंदन करायचं आहे की खऱ्या अर्थानं तुमच्यासारखे कार्यकर्ते असल्यामुळं हे नेते मंडळी असतील, पक्ष असेल, एक निर्धास्त आहे की बाबा ह्या ठिकाणी कुठलाही कार्यकर्ता इकडे तिकडे गेला तरी आमचे कार्यकर्ते हलणार नाहीत, पक्ष कुठं कमकुवत होणार नाही, ह्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने या मन कार्यकर्त्यांनी घेतलेले. खरोखर मनापासून मला तुमचं कौतुक करायचं. मगापासून मी सर्वांची भाषणं ऐकत होतो.
मगापासून सगळ्यांनी संघटनेवर बोललो, कोण विकास कामावर बोललो. खरोखर गोळवली साहेबांनी सुद्धा काही मुद्दे चांगले म्हटले. गोळवली साहेब, तुम्ही की शहराच्या विकासाबद्दल तुम्ही बोलत गेला आणि खऱ्या अर्थाने इथून पुढच्या काळामध्ये बंधूंनो तुम्हाला सर्व पदाधिकारी तेच करावं लागणार आहे. एक दमदार राज्यातला आमदार आपल्या बरोबर आहे, गोपीचंद शेठ सारखा तळा तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता जो आज नेता म्हणून तुम्हाला लाभलेला आहे. आज केंद्रामध्ये सत्ता आपली आहे, राज्यामध्ये सत्ता आपली आहे. निश्चितपणाने हे विकास कामं करून घ्या. विकास कामं केली तर जनता तुम्हाला सोडणार नाही, डोक्यावर घेईल. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व पदाधिकारी जे कार्यकर्ते म्हणून तुम्ही या ठिकाणी आहात, नेते म्हणून भविष्यामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उभारी आल्याशिवाय राहणार नाही. हा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आश्वासन हे मला तुम्हाला द्यायचं आहे. आणि दुसरं एक मला तुम्हाला सर्वांना आव्हान करायचं आहे, एक विनंती करायची आहे की लक्षात घ्या, गोपीचंद सारखा एक चांगला हिरा आपल्या जिल्ह्याला मिळालेला आहे, आमच्या पक्षाला मिळालेला आहे. तर ब्रह्मा मालक तो जरा आमच्याही वाटणीला जरा जिल्ह्यामध्ये येऊ दे. तुम्ही एकतर इथं खानापूर आटपाडीमध्ये अडकून ठेवताय. परवा जतला गेलो होतो आमदार साहेब, तुम्ही आमदार झाल्यापासून दोन वेळा जतला गेलोय, जतची बांधणी जबरदस्त केली आहे. मी आज तुम्हाला सांगतो, पाच वर्ष दहा वर्ष नाही, कमीत कमी पंचवीस वर्ष गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून येतील. ह्या पद्धतीची मा ह्या बांधणी केलेली आहे, विकास कामं केलेले आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी गोपीचंद शेटनी केलेलं आहे. म्हणून माझी ह्या ठिकाणी खानापूर आटपाडीकरांना विनंती आहे, जतवाल्यांना लवकर कळाले, तुम्हाला बहुतेक उशिरा कळाले काही कुणास ठाऊक, मागच तुम्ही त्यांना आमदार करायला पाहिजे होतं, परंतु असू द्या, वेळ काय हातात गेलेला नाही. परंतु एकदा एकच मला सांगायचं आहे गोपीशेठ, तुम्हाला विनंती करायची आहे की राज्यातून तुम्हाला मागणी मला त्याची भान आहे. मला मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला विनंती करतो, आपल्याकडे जिल्हा परिषदा पंचायत समिती निवडणूक हो होणार घालणार आहे, त्याला थोडा वेळ आहे, त्यामुळे आपल्याकडे जो वेळ आहे थोडासा वेळ तुम्ही तासबा तासगाव कवठे महांकाळला द्यावा, शिराळाला द्यावा, इस्लामपूर मतदारसंघाला द्यावा. इस्लामपूरच्या तर आमच्या एका नेत्यावर तुमचं विशेष प्रेम आहे, त्यांचं सारखं कौतुक तुम्ही आधीमधून करत असता, आम्ही टीव्हीतून पाहत असतो. एकदा समाचार तिकडे, एकदा तालुक्यात पण तुम्ही येऊन घ्यावा अशी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. कारण लक्षात घ्या, गोपीशेठ सारखा नेता, लक्षात घ्या, आज आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मंत्री नाहीत, कारण ज्या पक्षाचा मंत्री त्या ठिकाणी असतो त्या पक्षाचं नेतृत्व, ते जिल्ह्याचं नेतृत्व तो नेता करत असतो. परंतु गोपीशेठ, तुमचं नेटवर्क हे सबंध जिल्ह्यामध्ये, तुम्हाला मानणारा मोठा वर्ग ह्या जिल्ह्यामध्ये, तुमच्यासारखा नेता जर या जिल्ह्यामध्ये जर फिरला तर शंभर टक्के येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र ह्या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करतो की प्रदेशातून सुद्धा सांगितलेलं आहे, पालकमंत्र्यांनी सांगितलंय, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन आपल्याला बैठक घ्यायची आहे, तुम्ही थोडा वेळ आम्हाला द्या. असणाऱ्या जतपासून शिराळापर्यंत सगळे आपण गट त्या ठिकाणी बैठका घेऊया, सभा घेऊया. जर तुमच्यासारखे नेते फिरले निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचा जिल्हा हा झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी आहे. म्हणून परंतु तुम्ही ह्या खानापूर आटपाडीकरांनी सुद्धा थोडीशी त्यांना मुभा दिली पाहिजे, सवलत दिली पाहिजे. ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये अडकून नाही ठेवलं पाहिजे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये जो ब्रह्मा मालक सांगतील, जो गोपीशेठ सांगतील, जो भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार तुम्हाला देतील तो भरघोस मतानं निवडून द्या आणि गोपीशेठचं नेतृत्व ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवा. ही नम्र विनंती मला या ठिकाणी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगायची. खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोपीशेठ आणि ब्रह्मा मालक इतर पदाधिकाऱ्यांनी हा मेळावा सक्सेस केला असता तशी मी यायची गरज नव्हती, परंतु ही मला विनंती तुम्हाला करायची होती की थोडीशी मोकळीकता द्या, तो नेता आमची जरा वाटणीला येऊ द्या, हे सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टीची पाळेमुळे ह्या नगरपालिका असतील, या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण रोवूया एवढंच सांगतो. त्याचबरोबर येणाऱ्या नव्या जुन्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन नव्यानं पार्टी एकजूट करून चांगल्या पद्धतीचा निकाल येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी पक्षाला मिळवून दाखवूया एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्व संयोजकांचा मला या कार्यक्रमाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.